नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. भल्या भल्यांना घाम फोडणाऱ्या राज ठाकरेंनाही घेतला जरांगेचा धसका. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या उपोषणाच्या माध्यमातून लढा उभारणारे मनोज जरांगे पाटील यांचा भल्या भल्यांनी धसका घेतला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी तो घेतल्याचं दिसून आले. मराठा आरक्षणाच्या मंजुरीनंतर प्रतिक्रिया देताना त्यांना जरांगे पाटील यांच्या उपोषणाबद्दल प्रश्न विचारताच राज ठाकरे यांनी मजेशीर कमेंट करत त्यावर बोलणे टाळले. राज्य सरकारने आज विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलवून मराठा आरक्षण मंजूर केले. त्यावर राज ठाकरे यांनी प्रतिक्रिया देताना आरक्षण देण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे का, असा प्रश्न उपस्थित केला. तसेच आरक्षण जाहीर केले म्हणजे आनंद मानण्यासारखा हा निर्णय नाही, असेही त्यांनी म्हटले. दरम्यान मराठा आरक्षणाच्या मंजुरीवर खुद मनोज जरांगे पाटील यांनीही साशंकता व्यक्त केली आहे. हे आरक्षण टिकेल असा प्रश्न उपस्थित करत ज्या गोष्टींची मागणी केली नाही तीच आम्हाला दिली जात आहे, असेही मनोज जरांगे पाटील म्हणाले. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा उद्यापासून बेमुदत उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या इशाऱ्याच्या इशाऱ्यावर राज ठाकरे यांना प्रश्न विचारताच राज ठाकरे यांनी ए बाबा, मला त्यावर काही बोलायचं नाही असं म्हणत काढता पाय घेतला आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या बेधडक बोलण्याचा राज ठाकरे यांनाही धसका घेतल्याचं दिसून येत आहे. मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलणाऱ्या बड्या नेत्यालाही जरांगे पाटील यांनी शेलक्या शब्दात सुनावले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यापासून अनेक नेत्यांनी त्यांना सोडले नाही. प्रत्येक नेत्याला जरांगे पाटील यांनी सडेतोड उत्तर दिले आहे. ते ओळखूनच राज ठाकरे यांनी ही प्रतिक्रिया दिलेली असावी. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, राज्य सरकारने आज विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलून मराठा आरक्षण मंजूर केले तर ते आरक्षण सर्व सर्व सकल समाज मराठा यांना मंजूर असेल का? याबाबत आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.